शब्दाला धार शब्दालारी आमचा वर्ली या ठिकाणी पक्षाचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला होता आणि त्या मेळाव्यामध्ये साहेबांनी जाहीर केलं होतं की मी लवकरच माझ्या पक्षाची एक आदर्श संहिता आणणार आहे आणि रिफॉर्मेशन म्हणजे बरेचसे पुनर्मागणी सुद्धा करणार आहे आणि त्याच्यामुळे आखरी पक्षाची चालू आहे आणि त्यामध्ये बरेचसे नवीन पदे येणार आहेत बरेचशा पदांमध्ये फेरफार पण होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळं आता उद्या माहिती ती एक नऊ तारखेच्या मेळाव्यामध्ये वर्तापन दिला दिली जाईल आणि त्याची पुढची वाटचाल तशी सुरू होणार आहे आणि त्यासाठी तो मेळावा दरवर्षी तो मेळावा आमचा वर्धापन दिला सुरू होतो नंतर तीस तारखेला आमचा शिवाजी पार्कला गुढीपाडव्यानिमित्त सभापन आहे त्यावेळेला त्याला काय आणखी सविस्तर बोलायचं त्यावेळेला पॉलिटिकल ते बोलतील त्याच्यामुळे ह्या वेळाला तुम्हाला ते पॉलिटिकल पोहोचतील अशा अपेक्षा काय धरण्यात पॉईंट नाही पण जे मनसेचे नवे धोरण आणि जे नवं फॉर्मेशन होणार आहे ते ह्या मेळाव्यात राजसाहेब जाहीर करतील असं वाटतंय का था था नौ। नौ। मला असं वाटतं बऱ्याचशा गोष्टी त्याच्यात तुम्हाला मिळतील मध्यंतरी कुठली सोड शहरात मराठी पाट्याची भूमी लावा राबवली होती मात्र ती कुठेतरी कमी पडली अजून बऱ्याच ठिकाणी मला एक कळत नाही होत आहे राज्य मराठ्यांचं राज्यकर्ते मराठी छत्रपतीच्या नावाने राज्य आपण चालवतो प्रभूजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले यांचं नाव घेतो हो आणि मराठी राज्यामध्ये आपल्याला मराठी पाठ्यासाठी आंदोलन करावं ते केवढं मोठं दुर्दैव आहे मराठी भाषा बोलली गेली पाहिजे कोर्टात बोलली गेली पाहिजेत राज्य सरकारमध्ये मराठी भाषा आली पाहिजे दुर्दैव नाही आपल्याला वाटत नाम फलक बदलायला पाहिजे बरं कायदा केलाय तरी जर काय करत असेल तर राज्याचा धाकला असला पाहिजे म्हणून आम्ही तुम्हाला बोलतो की आम्हाला एकदा संधी द्या आम्ही दाखवतो धाक नावाची गोष्ट काय असते ती अधिवेशनाला चार दिवस बाकी पत्रव्यवहार व्यवहार दोषी असतराची पत्रव्य करायची काय गरज आहे ऑलरेडी माहिती आहे आमची भूमिका स्पष्ट आहे पत्रव्य उपयोग काय वारंवार आम्ही या विषयावरती बोलतोच आहोत मराठी डिलिव्हरी बॉयला पोलिसांना सहन म्हटल्यामुळे मारहाण काही दिवसांमध्ये मराठी डिलिव्हरी बॉय असतील त्यानंतर मराठी लोकांना मारहाण करण्याचं नाही त्याच्यावरती राज्य सरकार म्हणून गंभीरपणे दखल घ्यायची गरज आहे काय केवळ महाराष्ट्र नवनाथ शिंदेने त्याच्यात दखल घेतली पाहिजे असं काय नाही आम्ही दखल घेतली का आम्ही गुंड ठरतो मग कोर्ट कचेरी आमच्या मागे लागतात कारण मग तुम्ही आम्हाला बोलता आम्ही गुंड आहोत म्हणून ते गुंड त्यावेळेला तुम्हाला चालतात निवडणुकीला चालत नाहीत पोलिसांकडूनच असं मराठी माणसांना मार पोलिस जाणून म्हणून पोलिसच करतात अशातला काय नाही पण राज्य सरकार म्हणून जबाबदारी घेऊन त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी लागेल आणि राज्य सरकार त्याची दखल घेत आहे या सरकारमधले अजून एक मंत्री जयकुमार कोरे अडचणीत येण्याची लाट शक्यता आहे कारण त्यांनी पाठवलेला फोटो आणि त्यावरती आता हा विषय मला नक्की माहिती नाही मला पण कोणीतरी सांगितलं कुठल्या पेपरला बातमी पण आले त्याच्यामुळे जे गोष्ट मला माहिती नाही भाष्य करणं पण उचित नाही मसाज प्रकरणात अजित धनंजय मुंडेची पाठराखण केल्यामुळे हा त्यांचा राजीनामा त्याला वेळ झाला मला असं वाटतं की दादांनी निश्चितपणे त्याला मुलं सांगितलं असेल पण शेवटी कसं असेल आपला पक्ष आहे पक्षामधला आपला कार्यकर्ता आहे प्रॅक्टिकल काय ते बघितल्या शिकून निर्णय घेत नाही आणि म्हणून त्याला कधी उशीर झाला असेल पण आता राजीनामा शेवटी झाला ब्याऐंशी दिवसांनी राजीनामा झाला शहाऐंशी कि ब्याऐंशी दिवस झाले कोरडकर कोल्हापूरकरण कमी पडली काय करण्यामध्ये कमीपणा ते विषय येत नाही एवढ्या महाराष्ट्रातील लोक जागृत होऊन काम करत त्या विषयावरती त्यात मनशाची पण लोक आहेत ना त्या ठिक पक्ष कशाला उतरायला पाहिजे माझे विविध पक्ष माझे सगळे कार्यकर्ते ते जातीनेशी उतरतात त्याच्यामध्ये त्यामुळे काय समाजवादी पार्टीचे आमदार नाही आबू आजमीला ही सवय लावून राहिलेली आहे की काहीतरी असं भडक बोलायचं आणि लक्ष वेधून घ्यायचं आणि चर्चेत राहायचं आणि जणू काही मी मुसलमान समाजाचा तारणहार आहे अशी भावना बोलून दाखवायची हे त्याचं नवीन आहे ते सगळ्यात माहीत झालेलं आहे पण त्याच्यावरती कठोर कारवाई जोपर्यंत होत नाही कारण त्यांना सवय आहे मागच्या वेळेला पण ते दे देशोच्या गुन्ह्यामध्ये असेच त्यांच्यावरती गुन्हा हे झाला होता आरोप आता सुद्धा अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावर होतो त्या सर्व पक्ष बोलत आहेत सरकारने त्याची दखल घ्या महायुतीचं दोन पक्ष कोरटकर आणि आपल्या आम आदमीविषयी बोलतात मात्र कोरटकर आणि सोलापूरकर विरोधात बोलत नाही बोलायलाच पाहिजेत ना बोलत नाही मला असं वाटतं की शेवटी कसं आहे की त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे त्याप्रमाणे एखादा शोध चालू आहे एकाने माफी मागितली बऱ्याच संस्थांनी आंदोलनं केली त्या बाबतीमध्ये आणि राज्य सरकार त्याप्रमाणे त्यांना समज पण दिले असेल झाली ना अशाचा भाग नाही पोलीस स्टेशनला तक्रार तुकार झाली कृषी मंत्री माणिकराव पोपट यांच्या ज्या त्यांच्यावरती जी शिक्षा झाली होती त्याला आता कुठेतरी स्थगिती दिली आहे त्यांचं मंत्रिपद वाचवण्यासाठी स्थगिती मला असं वाटतं की ते जे काय प्रकरण आहे ते कोर्टामध्ये आहे आणि आता त्यांनी ह्या कोर्टावर निर्णय त्यांनी पुढच्या कोर्टात ते गेलेले आहे आणि कोर्टात असं मग त्याच्यावर भाष्य करणं फार काही उचित मला वाटत नाही पण निश्चितपणे राज्य सरकार या बाबतीमध्ये गंभीरपणे दखल घेईल आणि ते को आता कोर्टाचा निर्णय लागल्यानंतरच काय होणारच नाही आता आहेतच ना मंत्री मनसे काय आता माझा कोण सहभागात एक माणूस नाही आम्ही आपलं सतत आंदोलन रस्त्यावरच करत असेल त्याच्या पलीकडे आमच्याकडे आंदोलन कुठे सहभागात आता कोणतरी आमचा असं त्यांनी त्या ठिकाणी आवाज उठवला असता बोलला असता आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या शौर्यवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा